मोहन शेवाळे यांची संवाद यात्रेस नागरिकांचा मोठा प्रतिसाद. येत्या काही दिवसातच विधानसभा निवडणुका होणार असून, त्या पार्श्वभूमीवर शहादा तळोदा मतदार संघात इच्छुक उमेदवारांची संख्या वाढणार असून जनता ज्यांच्या सोबत, विजय त्यांचा निश्चित असे मानले जाते. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद सदस्य मोहन शेवाळे यांची संवाद यात्रा बोरद येथे नुकतीच पार पडली. गोरगरिबांच्या समस्या सोडविण्यासाठी नेहमीच धावून येणारे मोहनदादा यांच्या एक हाकेला प्रतिसाद देत मोठ्या संख्येने परिसरातील नागरिकांनी हजेरी लावली असता येणाऱ्या शहादा तळोदा मतदारसंघात आमदार साठी पाहिली पसंती मोहन शेवाळे यांना दर्शविली आहे. तर भविष्यात निवडून आल्यानंतर मोहन शेवाळे यांचे मिशन काय असणार आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊ.
समस्या को बोलतात ना, मुये वैकी वैकीन भांडा देत तुमो, मुये वैकी वैकीन पेट्या देत तुमो. वाघ आमच्या कोट्यासला खाय जाय ना, वाघ आमना समाजला काय कथा सत पिंजरा कथा सोडील ना वाघ असला इना तुम जवाब देवा. या चिमुरड्या बालिकास महाराष्ट्र मग अत्याचार होईल ना, बलात्कार होईल ना, कथा सरकार, कथा सत आमदार, कथा सत खासदार. यो जिल्हा ऐंशी टक्का आदिवासी जिल्हा असं लाखो करोड रुपया यात तरी बी आपला घरकुल पुरेसा होताना. मिसळना भाव वाढ गया, ती बच्ची टाकली तवडीन तवडीत, सिमेंट वाडी आली ती वाडी गई, गज वाडी गया, लोखंड वाडी गया. फक्त एक सोचा एक लाख अडोतीस हजार, अठरा हजार मजुरी, एक लाख वीस हजार घरकुल. कशाला घरकुलला भाव वाढणार? पंतप्रधान सबरी म्हणजे तुम पॉलिसी ठराव करणार, तुम ता संसद में मांडतात ना, पण आमू कसे निवडी येवा? ई कमावना मोहन शेवाळे, पैशाना कमावना, ई मनी जनता, ई मला मायबा.
पक्षाने उमेदवारी कधीही जाहीर करू शकतात. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आमच्या नेत्यावर बोलत आहेत, कोण आरोग्यमंत्री तो म्हणतो की आम्ही जवळ बसलो, बाहेर निघालो तर आम्हाला एलर्जी आहे, आम्हाला उलट्या होतात. कोण एक मंत्री म्हणतो की अर्थ खातं नालायक आहे. म्हणजे बोलण्याचा हेतू काय आहे की तुम्ही आम्हाला मुद्दाम डिवचता आहेत का, तुम्ही वेगळे लढायचा प्रयत्न आहे का? यामुळे या पक्षावर या यांच्यावर नजर ठेवून आहेत, बारीक नजर आहे. आमची सुद्धा त्या पद्धतीने वाटचाल चालू आहे, पण आमच्या नेत्यांचा आदेश आहे की तुम्ही महायुतीबद्दल काही बोलू नका, परंतु तुमच्या पद्धतीने तुमचे प्रेझेंट करा, काम करत राहा आणि गोरगरिबांसाठी आणि आपली लाडकी बहीण योजना ही आमच्या समाज कल्याण, आमची महिला बाल विकास मंत्री जी आहे अदितीताई तटकरे, आणि जे जो निधी देत आहेत ते अर्थ खातं आमचे अजितदादा, हे म- लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही प्रेझेंट करत आहोत आणि लोकांमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत की योजना केवळ ही संकल्पना अजितदादांनी मांडलेली आहे, त्याच्यामध्ये आम्ही सक्सेस झालो. कामं तर खूप झालेले नाहीत, कारण राहट्यावर धरण असेल, दरा धरण असेल, इथं जे निरपराध निरपराध महिला, लहान मुलं वाघांच्या नरभक्ष होत आहेत, असे खूप प्रश्न आहे. स्थलांतराचा प्रश्न आहे, उपोषणाचा प्रश्न आहे, शेतकरी शेतमजुरांचा प्रश्न आहे. त्या प्रश्नावर आम्ही इथं तयारी करत आहोत आणि लोकांपर्यंत पोहोचत आहोत. कमी तर फार आहे. आता त्यांना जाब विचारण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही पाच वर्षात काय केलं? ते म्हणतात खूप निधी आणलो, पण खेड्यांवर जा, रस्ते बघा, पूल बघा. त्याच्यामुळे असं कोणी जरी नुसतं थापा मारल्या थापा मारल्या त्याला काही अर्थ नाही. येणारी वेळ ही आमची असेल आणि इथली जनता ही त्यांना जागा दाखवून.